नमस्कार, Seema's रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता गणपतीचे आगमन होत आहे आणि यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ करतो. इथं मी करते आज ड्रायफ्रूटचे मोदक. तर आता पहा कृती. इथं मी 3 चमचे इतकी खसखस घेतलेली आहे आणि ती छान आपल्याला भाजून घ्यायची. गणपतीला आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे नैवेद्य दाखवतो त्यामध्ये आपण सर्व प्रकारचे मोदकही आपण करतो. इथं छान माझी ही खसखस अशी भाजून झालेली आहे. आता आपण ही खसखस काढून घ्यायची आणि यामध्ये मी घालते 1 चमचा तूप आणि या तुपामध्ये मी जी खजूर साफ करून मिक्सर मारून घेतलेली आहे ती छान अशी तुपामध्ये परतून घेते. आणि खजूर जी असते, इथं मी जो काळा खजूर असतो तो घेतलेला आहे आणि तो खजूर जो असतो तो फार चिकट असतो, त्यामुळे उलटण्यालाही ते फार चिकटून बसू शकतं. तर आता हा खजूरही थोडासा असा परतून घ्यायचा आहे. आपण हे जे पदार्थ जर बाहेरून विकत आणायला गेले तर फार महाग असे बसतात. यासाठी आपण घरातच केलेले छान नाही का, आणि घरची ही चव आपण चाखू शकतो. इथं मी या खजूरमध्येच मी 2 चमचे इतकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि तेही यामध्येच मी छान असं भाजून घेते. हे छान असं परतून झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आणि यामध्ये मी बिलकुलही साखर किंवा गुळाचा वापर करणार नाही. खजूर जो असतो तो मुळातच गोड असतो, त्यामुळे एवढा गोडवा हा या रेसिपीला पुरेसा आहे. यासाठी इथं मी साखर किंवा गुळाचा अजिबातही वापर करणार नाही. तर इथं माझा खजूर जो आहे तो छान परतत आलेला आहे आणि हा आता खजूर आपण काढून घेऊयात. आणि छान अशी परतून झाल्यानंतर आपल्याला हा खजूर काढून घ्यायचा आहे. आणि इथं मी ड्रायफ्रूट्सचे जे तुकडे असतात ते घेते. तर इथं मी बदामाचे काप घेतलेले आहेत आणि हे छान आपल्याला तुपावर परतून घ्यायचे. यामध्ये सर्वप्रथम मी बदामाचे जे काप आहेत ते 2 चमचे घेतलेले आहेत आणि पिस्ता आणि काजूचेही काप मी 2-2 चमचे इतके घेतलेले आहेत आणि ते तुपावर खमंग असे छान असे परतून घ्यायचे. यामुळे आपल्या ज्या ड्रायफ्रूट मोदकाला जे आहे ते खमंग अशी चव येते. आणि यामध्येच मी सनफ्लावर सीड्स हे घेतलेले आहेत 2 चमचे आणि 2 चमचे मी वॉटरमेलन सीड्स घेतलेले आहेत आणि त्याही छान अशा तुपावर खमंग अशा परतून घ्यायच्यात.
हा मोदक जो आहे तो डाएट करणाऱ्यांसाठी किंवा गोड न खाणाऱ्यांसाठीही छान आहे किंवा डायबिटीस लोकांसाठीही छान आहे. पौष्टिक आणि बिना साखरेचा किंवा बिना गुळाचा असा हा पदार्थ आहे, त्यामुळे अशा लोकही हा पदार्थ खाऊ शकतील. आणि हे माझा जो सुकामेवा आहे तो छान असा परतून झालेला आहे. हे जे मिश्रण आहे ते आपल्याला भाजलेल्या खजूरमध्ये घालून मोदक ही तयार करायला घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण जे आहे ते छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचे आणि इथं माझं मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. आणि साच्याला तुपाचा हात लावून मी हे मोदक तयार करून घेते. तर या साच्याला मी वरून वॉटरमेलन सीड्स लावणार आहे आणि हा मोदक मी तयार करणार आहे. आणि हा मोदक जेवढा पौष्टिक आहे तेवढाच दिसायलाही फार छान दिसतो. आणि साखर आणि गूळ न वापरताही ही रेसिपी आपल्याला छान अशी खाता येते. आणि आपण हा नैवेद्य म्हणून आपली गणपतीलाही दाखवणार आहोत. आणि ही रेसिपी पाहू शकताय तुम्ही, फार छान अशी दिसते. इथं माझा मोदक जो आहे तो झालेला आहे तयार करून आणि हा आपल्याला आता साच्यामधून काढून घ्यायचा आहे. अगदी अर्ध्या तासात होणारी अशी ही कृती आहे. तर पाहू शकताय तुम्ही किती सुंदर असा मोदक झालेला आहे. असे सगळे मोदक मी तयार करून घेणार आहे. आणि तुम्ही जर गणपतीच्या दिवसामध्ये जर काय गणपतीला नैवेद्य करावा या प्रश्नात जर असाल तर नैवेद्यासाठी ही छान अशी आपल्याला रेसिपी आहे. तर तुम्ही हे करून पहा, फार छान असे हे मोदक होतात. आणि गौरीच्या पुढे जो पंचपक्वानाचा जो नैवेद्य ठेवला जातो यासाठीही तुम्ही ही रेसिपी करू शकता. आणि आता माझे हे मोदक असे तयार होत आलेले आहेत. दुसरा मी मोदक तयार करायला घेतलेला आहे आणि अगदी थोड्या वेळात आणि छान अशी पाककृती ही तयार होते. सणासुदीच्या काळात जे आपण वेगवेगळे पदार्थ आपण बनवत असतो आणि गौरी गणपतीच्या दिवसातही आपल्याला गौरी पुढं ठेवण्यासाठी ही नैवेद्य म्हणून आपण ही रेसिपी वापरू शकतो. आणि गौरीला आपण जे फराळाचे हे पदार्थ आपण या दिवसात आपण तयार करतो आणि गौरीलाही आपण नैवेद्य दाखवत असतो. या दिवसामध्ये महिलांचीही फार लगबग होते. तसेच असे पदार्थ बाहेरून आपण विकत आणून गणपतीला जो नैवेद्य किंवा गौरीला नैवेद्य दाखवतो त्याऐवजी आपण घरात बनवले तर आपले थोड्या आणि कमी खर्चात हे आपले पदार्थ आपण तयार करू शकतो.
तसेच अशा ड्रायफ्रूट्सची आपण बर्फीही बनवू शकतो आणि दिवाळीमध्ये जर पाहुण्यांना भेटण्यासाठी किंवा येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी आपण या बर्फीचा पण वापर करू शकतो. आता इथं माझा हा मोदक जो आहे तो बनवायचा चाललेला आहे. तर आपण छान असे मोदक तयार केल्यानंतर आपण सजावटीसाठी ठेवणार आहोत आणि खायला म्हणून करण्यासाठी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. डायबेटीस लोकांसाठी किंवा ज्यांना प्रोटीन शेक किंवा जे लोक जिम करतात त्यांच्यासाठी ही पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही हे बनवून घरी ह्याचा आस्वाद घेऊ शकता आणि दिवाळीच्या काळात तुम्ही याची भेट म्हणूनही देऊ शकता. आता इथं माझा हा जो मोदक आहे तो तिसरा मोदक माझा तयार झालेला आहे. माझी ही रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. पुन्हा भेटूयात अशाच गोड आणि तिखट आणि चटकदार आणि गोड अशाच रेसिपीज.